दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तहसील पोलीस ठाणे हद्दीतील गांजाखेत चौक येथे राहणारे फिर्यादी सुदर्शन राजेंद्र कावडे यांची काळ्या रंगाची होंडा शाईन गाडी क्रमांक MH 49 AM 6387, अंदाजे किंमत 40,000 रुपये, घरासमोर लॉक करून ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने तहसील पोलीस ठाणे येथे दिली असता गुन्ह्याचे तपासात तहसील पोलीस ठाणे येथील तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक तपास करून मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून आरोपी प्रल्हाद उर्फ करण चोखेलाल चंद्रवंशी, राहणार शिवनी, यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने वाहन चोरी केल्याची कबुली दिली. त्यास अधिक सखोल विचारपूस केली असता त्याने 11 वाहने चोरी केल्याची कबुली दिली असता त्याच्या ताब्यातून एकूण 11 वाहने, अंदाजे एकूण किंमत 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या गुन्ह्यात अधिक सखोल तपास केले असता आरोपी ब्रजकिशोर सुखुलाल चंद्रवंशी, राहणार शिवनी, यास ताब्यात घेऊन यास सखोल विचारपूस केली असता त्याने नागपूर शहर हद्दीत एकूण 31 दुचाकी वाहने चोरी करून साक्षीदारांना विकल्याचे सांगितल्याने त्याच्या ताब्यातून एकूण 31 वाहने, अंदाजे किंमत 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ज्यामध्ये पोलीस ठाणे तहसील येथील 2 गुन्हे, गणेशपेठ येथील 9 गुन्हे, लकडगंज येथील 5 गुन्हे, सदर येथील 4 गुन्हे, कळमना येथील 3 गुन्हे, तसेच पोलीस ठाणे सीताबर्डी, जुनी कामठी, पारडी, वाठोडा व कोतवाली येथील प्रत्येकी 1 या गुन्ह्यातील वाहने असून एकूण 29 गुन्हे आणलेले असून इतर 3 वाहनांबाबत माहिती घेणे सुरू आहे.